महाविकास आघाडी आणि मनसेच्या वतीने आज मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यांनी सत्याचा मोर्चा म्हणून याला नाव ठेवलंय. हा सत्याचा मोर्चा नाही तर सत्ता हरवलेल्यांचा मोर्चा आहे आणि हा संयुक्त मोर्चा जनतेसाठी नाही तर खुर्चीसाठी मोर्चा आहे. ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीला लोकसभेला अठ्ठेचाळीस पैकी तीस जागा मिळाल्या तेव्हा यांना कुठेही ईव्हीएम बद्दल प्रश्नचिन्ह नव्हतं, तेव्हा यांना मतचोरीबद्दल प्रश्नचिन्ह नव्हतं, तेव्हा यांना मतदार याद्याच्या घोळ्याबद्दल कुठलाही प्रश्न नव्हता. आणि महाविकास आघाडीला विधानसभेमध्ये जनतेने घरचा रस्ता दाखवला, यांचा पराभव केला. याच्यानंतर हे नौटंकी करत आज मोर्चा काढतायत. माझं महाविकास आघाडीला म्हणणं आहे की हा तुमचा सत्याचा मोर्चा नाही तर सत्य हरवलेला आणि सत्ता मिळवण्यासाठीचा मोर्चा आहे. तुमची सत्ता लोकांनी घरी बसवली, तुमची सत्ता घालवण्याचं काम जनतेने केलं. असं केलेलं असताना सत्याचं नाव घेऊन, असत्याचे झेंडे हाताला घेऊन महाविकास आघाडीच्या वतीनं अशा पद्धतीचे मोर्चे काढले जात आहेत. हा असत्याचा आणि नौटंकी करणाऱ्याचा मोर्चा आहे. त्यामुळे या मोर्चाला फ्लॉप करण्याचं काम मुंबईकर निश्चितपणे करतील. लोकसभेला अठ्ठेचाळीस पैकी तीस खासदार निवडून आले तेव्हा यांना कुठेही प्रश्न उपस्थित झाले नव्हते. त्यामुळे आज अशा पद्धतीचा मोर्चा काढण्याचं काम हे महाविकास आघाडी करते.
आजच्या या मोर्चामध्ये जर आपण पाहिलं तर काँग्रेस, ज्याने मुळात हा मुद्दा उपस्थित केला होता, त्याचे प्रमुख नेते गायब आहेत, स्वतः प्रदेशाध्यक्ष आज बिहार
बिहारमध्ये निवडणूक आहे आणि आपण बिहारच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांच्यासोबत गेलो तर बिहारमध्ये त्याचा आपल्याला फटका बसेल, आपली मतं जातील या भीतीनं काँग्रेस या मोर्चापासून पळ काढते, काँग्रेस या मोर्चापासून दूर आहे. मला अनेकांनी सांगितलं काँग्रेसचा झेंडा या मोर्चामध्ये कुठे दिसत नाही, काँग्रेसचं बॅनर या मोर्चामध्ये कुठे दिसत नाही, कारण काँग्रेसला भीती आहे की आपण राज ठाकरे यांच्यासोबत गेलो तर आपली मतं आहेत ती मतं आपल्याला मिळणार नाहीत. आधीच महाराष्ट्रातलं काँग्रेसचं अस्तित्व संपत आलेलं आहे आणि या मोर्चाच्या निमित्ताने एक गोष्ट निश्चित आहे की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं अस्तित्व पूर्णपणे संपलेलं आहे. महाविकास आघाडीच्या ठिकऱ्या या मोर्चाच्या निमित्ताने उडालेल्या आहेत आणि हे मोर्चा फक्त आणि फक्त खुर्ची वाचवण्यासाठी, खुर्ची मिळवण्यासाठी हा मोर्चा आहे. राज ठाकरे यांनी देखील अशा पद्धतीनं मोर्चामध्ये सहभागी होणं हा संयुक्त मोर्चा नाही तर संयुक्त खुर्चीसाठीचा मोर्चा आहे.
राज ठाकरे लोकलने सध्या प्रवास करत मोर्चास्थळी येत आहेत.
ते नेतृत्व या संपूर्ण मोर्चाचं करताना पाहायला मिळतं.
खरं तर राज ठाकरे म्हणजे या महाविकास आघाडीमध्ये राज ठाकरेंचं गेस्ट अपिअरन्स आहे. एखाद्या सिनेमामध्ये पाहुणा कलाकार म्हणून जसं येतं तसं या महाविकास आघाडीमध्ये राज ठाकरे पाहुणे कलाकार म्हणून आता आलेले आहेत. आजपर्यंत महाविकास आघाडीचा चित्रपट फ्लॉप झाला होता. महाविकास आघाडीचा पिक्चर फ्लॉप करण्याचं काम विधानसभेच्या निवडणुकीला केलं, कारण यांच्या चित्रपटामध्ये एकही हिरो नाही, सगळे व्हिलन यांच्या चित्रपटामध्ये भरलेले आहेत. त्यामुळे राज ठाकरे यांचा गेस्ट अपिअरन्स, पाहुणा कलाकार म्हणून राज ठाकरेंना या चित्रपटामध्ये घेण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीनं केलेला आहे. राज ठाकरे या चित्रपटामध्ये पाहुणा कलाकार आल्यामुळं आपला चित्रपट थोडा तरी चालेल असं महाविकास आघाडीच्या नेत्यांना वाटतं, त्यामुळे राज ठाकरे या मोर्चात आलेत. याचा काहीही परिणाम होणार नाही. आमच्यासोबत देवाभाऊ पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आहेत, त्यामुळे यांनी कितीही असे पाहुणे कलाकार जमा केले तरी महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे. यांनी महाराष्ट्रातल्या जनतेनं विधानसभेला भारतीय जनता पार्टीला भरभरून आशीर्वाद दिले आणि भरभरून आशीर्वाद दिल्यामुळं भारतीय जनता पार्टी सत्तेवर बसली. महाविकास आघाडीला घरी बसवण्याचं काम जनतेनं केलेलं आहे.
आज भाजपच्या वतीनं सुद्धा मूक मोर्चा जो आहे तो त्या या मोर्चाला उत्तर म्हणून काय आंदोलन, मूक आंदोलन जे आहे ते केलं जातं, ते कशा पद्धतीने?
भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज दुपारी एक वाजता गिरगाव चौपाटी येथे मूक आंदोलन केलं जाणार आहे. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाणजी, मुंबईचे अध्यक्ष अमितजी साटम, मंगल प्रभातजी लोढा यांच्यासह मुंबईतील सर्व आमदार या मोर्चामध्ये, या आंदोलनामध्ये सहभागी होतील आणि मूक आंदोलन करून आम्ही महाविकास आघाडीला पोलखोल करण्याचं काम या आंदोलनातून करणार आहोत. ज्या पद्धतीनं महाविकास आघाडी फेक नरेटिव्ह पसरवण्याचं काम करते, ज्या पद्धतीनं महाविकास आघाडी मतचोरी झाल्याचा बनाव करते, त्या महाविकास आघाडीचा पोलखोल करण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज आंदोलनातून केलं जाणार आहे. गिरगाव चौपाटी येथे आम्ही मूक आंदोलन करणार आहोत आणि महाविकास आघाडीला या सगळ्यांची पोलखोल करणार आहोत.
पण एकीकडे रोहित पवार यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की बिहार निवडणुकीचा विचार न करता आता काँग्रेसने सुद्धा राज ठाकरे सोबत यावं, राज ठाकरेंनी राहुल गांधींना आता पाठिंबा देण्यास सुरुवात केलेली आहे असं ते म्हणतात.
खरं तर मतचोरी किंवा अशा पद्धतीचा अजेंडा हा नक्षल्यांचा अजेंडा होता आणि नक्षल्यांचा अजेंडा राहुल गांधी यांनी पुढे रेटण्याचं काम केलं होतं आणि आता तोच अजेंडा दुर्दैवाने राज ठाकरे, उद्धवजी ठाकरे हे पुढे नेत आहेत, परंतु महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे. काँग्रेसला देखील आजपर्यंत मतचोरी वाटत होती, परंतु आता राज ठाकरे यांना जास्त प्रसिद्धी मिळते. या मोर्चामधून फक्त राज ठाकरे पाहुणे कलाकार म्हणून यशस्वी होतात असं काँग्रेसला वाटतंय. त्यामुळं काँग्रेस या मोर्चापासून चार हात दूर आहे. काँग्रेसला वाटतंय की राज ठाकरे यांना सातत्यानं या मोर्चाच्या माध्यमातून प्रसिद्धी मिळाली तर राज ठाकरे हिंदुत्ववादाचं कार्ड घेऊन पुढे जातात. राज ठाकरे जर का हिंदुत्ववादाचं कार्ड घेऊन पुढे जात असतील तर काँग्रेसला त्यांच्या खानाच्या वंशावळीचे आणि खानाच्या पिल्लावळीच्या मतांची चिंता आहे. त्यामुळे राज ठाकरेंच्या सोबत न येणं अशा पद्धतीची भूमिका कदाचित काँग्रेसनं घेतली असेल. राज ठाकरे यांनाच या मोर्चामधून प्रसिद्धी मिळते आणि आपल्याला या मोर्चामधून काही हातात लागणार नाही असं काँग्रेसच्या नेत्यांना वाटतं. बिहारमध्ये आधीच पराभवाच्या छायेत काँग्रेस पक्ष आहे. आता मुंबईमध्ये मोर्चा काढून बिहारमधील जनतेला नाराज करायचं नाही हे कदाचित काँग्रेसचं धोरण आहे. त्यामुळे जरी राहुल गांधींनी हा अजेंडा दिला असला तरी आज काँग्रेस मात्र यापासून पळ काढण्याचा प्रयत्न करत आहे.
बाळा नांदगावकर असं म्हणतात की भाजप मूक आंदोलन करण्यापेक्षा त्यांनी आमच्या सोबत या आंदोलन या मोर्चात जे आहे ते सहभागी झालं पाहिजे. मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री किंवा महायुतीचे सत्तेतले आहेत, त्यांनी सगळ्यांनी या मोर्चात सहभागी झालं पाहिजे.
मी बाळा नांदगावकरांना एवढंच सांगतो की आम्ही निश्चितपणे तुमच्यासोबत मोर्चात सहभागी झालो असतो. जेव्हा तुम्ही लोकसभेत महाविकास आघाडीला अठ्ठेचाळीस पैकी तीस जागा मिळाल्या तेव्हा मनसेनं मोर्चा काढला असता तर आम्ही त्याच्यामध्ये सहभागी झालो असतो. कर्नाटकमध्ये ईव्हीएम वर काँग्रेस जिंकली तेव्हा मनसेने मोर्चा काढला असता तर आम्ही त्याच्यामध्ये सहभागी झालो असतो. झारखंडमध्ये ईव्हीएम वर तुम्ही जिंकलात तेव्हा तुम्ही मोर्चा काढला असता तर आम्ही सहभागी झालो असतो. तेलंगणामध्ये काँग्रेस जिंकली तेव्हा तुम्ही कुठेही मोर्चा काढला नाही. कर्नाटक, तेलंगणा, झारखंडमध्ये तीन राज्यामध्ये विरोधकांना यश आलं तेव्हा ईव्हीएम योग्य होतं, तेव्हा कुठेही मतचोरी झाली नव्हती, तेव्हा मतदार याद्यांमध्ये घोळ नव्हता, तेव्हा सारं काही अलबेल होतं. विरोधक जिंकले की सारं काही अलबेल, काँग्रेस जिंकले की सारं काही अलबेल, महाविकास आघाडी जिंकली की सारं काही अलबेल. भारतीय जनता पार्टीला जनतेनं आशीर्वाद दिले की मग मात्र मतचोरीची शंका, मग मात्र ईव्हीएम वर शंका, मग मात्र मतदार याद्यांवर शंका. जेव्हा लोकसभेला महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला जनतेनं आशीर्वाद दिले तेव्हा चकार शब्द तरी मनसेनं काढला होता का? तेव्हा चकार शब्द तरी काँग्रेसनं काढला होता का? तेव्हा चकार शब्द तरी उद्धवजी ठाकरे यांनी काढला होता का? तेव्हा कोणीही बोलायला तयार नव्हतं. आता फक्त मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर सत्ताचा मोर्चा काढून सत्ता मिळवण्याचा हा प्रयत्न आहे, परंतु महाराष्ट्रातली आणि मुंबईतली जनता सुज्ञ आहे. हा सत्याचा मोर्चा नाही तर सत्तेसाठीचा मोर्चा आहे हे त्यांना माहिती आहे आणि हा सत्तेसाठीचा मोर्चा फ्लॉप करण्याचं काम मुंबईकर या महापालिका निवडणुकीत निश्चितपणे करतील.
राज ठाकरे रेल्वेने प्रवास करतायत. गेल्या काही तासापासून, अर्ध्या तासापासून ते स्थानकावरतीच आहेत आणि जे लोकलनी प्रवास करणारे जे प्रवासी आहेत, नागरिक आहेत, त्यांना हाय हॅलो करतायत किंवा त्यांचा जो मुद्दा जो आहे तो समजावून सांगण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी उभं राहून करताना पाहायला मिळत आहे.
मी खरं तर राज ठाकरेजी यांना कालच विनंती केली होती की लोकलनी तुम्ही अनेक वेळा प्रवास केल्याचं सांगितलं, मेट्रोमध्ये आजपर्यंत तुम्ही प्रवास केला नाही. देवाभाऊंनी मुंबईकरांसाठी, भारतीय जनता पार्टीच्या आणि महायुतीच्या सरकारने मुंबईकरांसाठी अतिशय चांगली मेट्रो सुरू केली आहे. राज ठाकरेजी यांनी लोकलनं प्रवास करण्यापेक्षा एकदा मेट्रोनी प्रवास करायला पाहिजे होता. त्यांना कळलं असतं की मुंबईमध्ये विकास कसा सुरू आहे, लोकांचे आशीर्वाद कसे देवाभाऊंना आणि भारतीय जनता पार्टीला मिळतात. राज ठाकरेंच्या घराच्या बाहेर हाकेच्या अंतरावर मेट्रोचं स्टेशन होतं, त्या मेट्रोच्या स्टेशनमध्ये राज ठाकरे बसले असते, मस्त एसीमध्ये त्यांचा प्रवास झाला असता आणि हा प्रवास करत करत थेट आझाद मैदानांपर्यंत त्यांना येता आला असतं आणि मोर्चामध्ये सहभागी होता आला असतं. मुंबईचा विकास कसा होतोय, देवाभाऊंच्या नेतृत्वात मुंबईचा कसा पाया कायापालट होतो हे मुंबईकरांनी देखील राज ठाकरेंना सांगितलं असतं आणि राज ठाकरेंना देखील कळालं असतं की महाराष्ट्राचा विकास फक्त भारतीय जनता पार्टी आणि देवाभाऊ करू शकतात. मेट्रो सुरू झाली, कोस्टल रोड सुरू झाला, अटल सेतू सुरू झाला, समृद्धी एक्सप्रेस सुरू झाला, बुलेट ट्रेन सुरू होते, बीडीडी चाळीमध्ये लोकांना हक्काची घरं मिळत आहेत. अशा पद्धतीची विकासाची प्रकल्प केल्यामुळे जनता जनार्दन मतरूपी आशीर्वाद देते. मतरूपी आशीर्वाद काय असतात हे जर का लोकांशी संवाद साधल्यानंतर निश्चितपणे सन्माननीय राज ठाकरे यांना कळालं असतं आणि मग त्यांना कुठेही मतचोरीबद्दल, मतदार यादीबद्दल आक्षेप राहिला नसता.
विधानसभा निवडणुकीमध्ये काही बाहेरच्या लोकांनी येऊन बूथवरती मतदान केलं, आमच्या कार्यकर्त्यांनी आक्षेप घेतला, मात्र त्याची नोंद घेतली नाही. आमचे कार्यकर्ते काही प्रमाणात हवेत होते लोकसभेच्या विजयामुळे, असं रोहित पवार यांचं म्हणणं आहे. कितपत तथ्य वाटतं?
माझं रोहित पवार आणि महाविकास आघाडीच्या सगळ्याच नेत्यांना सांगणं आहे, आपलं जेव्हा पोलिंग होतं तेव्हा तुमचा पोलिंग एजंट प्रत्येक बूथवर असतो, प्रत्येक राजकीय पक्षाचा पोलिंग एजंट प्रत्येक बूथवर असतो. एखादा डुप्लिकेट मतदार, एखादा बोगस मतदार जर का पोलिंग बूथवर येऊन मतदान करत असेल तर तुमचे पोलिंग एजंट काय झोपले होते का?
त्यांनी त्यावेळेला का ऑब्जेक्शन घेतलं नाही? त्यावेळेला तुम्ही तक्रार का केली नाही? त्यावेळेला तुम्हाला शंका का उपस्थित करता आली नाही? महाराष्ट्रातल्या प्रत्येक राजकीय पक्षाचे पोलिंग एजंट हे प्रत्येक बूथवर बसून असतात. ते प्रत्येकाची पाहणी करतात की बोगस मतदार आहे का खरा मतदार आहे, त्याच्याकडे पुरावा आहे का नाही, आधार कार्ड आहे का नाही, इलेक्शन कमिशनचं कार्ड आहे का नाही, राशन कार्ड आहे का नाही. सतरा प्रकारचे पुरावे घेऊन यावे लागतात. ते पूर्ण पुरावे तपासण्याचा अधिकार तिथल्या पोलिंग एजंटला असतो. पोलिंग एजंटनी ऑब्जेक्शन घेतलं तर ते स्वीकारावं लागतं. लोकसभेला एकाही पोलिंग एजंटनं अशा पद्धतीच्या बोगस मतदारावर आक्षेप घेतला नाही. विधानसभेला मनसेपासून काँग्रेस, राष्ट्रवादी, उबाठा गट यांनी कुठले कुठेही कुठल्याही पोलिंग बूथवर बोगस मतदान होतंय याबद्दल आक्षेप घेतला नाही. गेले सहा महिने महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका झाल्या, सगळे विरोधक झोपलेले होते, त्यांना काहीही सुचत नव्हतं. आता सहा महिन्यानंतर मुंबई महापालिकेच्या तोंडावर देखील आपला पराभव होणार हे महाविकास आघाडीच्या नेत्यांना कळलंय. मग आता सातत्यानं जर लोक नाराज होत असतील, लोक आपल्याला नाकारत असतील तर त्याचं कारण काहीतरी शोधावं लागतं. त्यामुळं ही पळवाट शोधण्याचं काम महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केलंय. तुम्ही कितीही पळवाटा शोधल्या तरी महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातनं तुम्ही उतरलेले आहात. त्यामुळं तुम्ही कितीही मतचोरीचे खोटे आरोप केले, तुम्ही ईव्हीएम हॅकचे खोटे आरोप केले तरी महाराष्ट्रातल्या जनतेला हे पटणार नाही. कारण जेव्हा तुम्हाला संधी होती, जेव्हा पोलिंग एजंट तुमच्या पोलिंग बूथवर होता तेव्हा तुम्ही चकार शब्दांनी तक्रार केली नाही, साधा अर्जाचा चिटोरा तुम्ही दिला नाही. त्यावेळेला तुम्ही मूग गिळून गप्प का होता? त्यावेळेला तुम्हाला प्रश्न का उपस्थित करता आले नाही? हा माझा महाविकास आघाडीच्या नेत्यांना सवाल आहे. आता महापालिकेला फक्त पराभव दिसतोय, त्याच्यामुळे हे नौटंकी करण्याचं काम महाविकास आघाडीचे नेते करतायत.